लोकसभेची निवडणूक झाली आणि यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरात सुरू आहे. याच वेळी महत्त्वाच्या बातमी आणि महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी घडायलाही सुरुवात झालेली आहे. कोणते सरकार येणार, कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा सुरू असतानाच आणि मोठमोठे स्वप्न घेऊन पुढे जाणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जोरदार धक्का बसताना दिसतोय. ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच भाजपला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष यांनीच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्याचबरोबर ती विधानसभा निवडणुकीवरती हा राजीनामा म्हणजे भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी दोन वर्षापूर्वी मिळाली. दोन प्रादेशिक पक्ष फोडून भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचाच म्हणजेच शिंदे गटाचा मुख्यमंत्री केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असं सर्वांना वाटत असतानाच अचानकपणे घेतलेला निर्णय भारतीय जनता पक्षाचा हा लोकांना नंतर कळाला. मात्र भारतीय जनता पक्षाने जी फोडाफोडी केली आणि जी पक्ष फोडले, त्याचबरोबर ती ज्या मित्रांनी मोठं केलं तो पक्ष फोडून हे दुसऱ्यांना देण्याचं काम जे सत्तेमध्ये असताना सत्तेच्या तलावरती करण्यात आलं ते मात्र जनतेला आवडलं नाही आणि याचमुळे आता लोकांनी विधानसभाच्या अगोदर झालेल्या लोकसभेला दारुण पराभव केलेला आहे. मित्रांनो, बातमी येते नंदुरबार जिल्ह्यामधून. भाजपाला मोठा धक्का बसलाय. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे बंधू व भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुमार गावित यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेले आहेत. राजेंद्र गावित सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. संपर्क हा ठाकरेंसोबत महत्त्वाचा मानला जातोय, यासाठी की ज्या भारतीय जनता पक्षाने ठाकरेंना संपवण्याचा चंग बांधला होता त्याच पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते आता ठाकरेंकडून येऊ लागलेले आहेत. राजेंद्र गावित यांनी मोठा निर्णय घेत आपल्या बंधूंच्या विरोधातच आता मोठी निवडणूक लढवण्याची ही इच्छा व्यक्त केलेली आहे. राजेंद्र कुमार गावित हे देवमोगरा एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष असून राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांचे बंधू आहेत, तर त्याचबरोबर ती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या जाण्याने भाजपला फटका बसेल का? कमेंट करा. धन्यवाद.